Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. आज मी घेऊन आले आहे कच्च्या कैरीचे पन्हे रेसिपी म्हणजेच आम पन्ना रेसिपी. तर चला, यासाठी मी घेतलेले आहेत कच्चे आंबे. तुम्ही कोणतेही कच्चे आंबे घ्या, पण ते आंबट असले तरच त्याचं टेस्ट खूप छान येतं. तर चला, आंबे मी छान असे धुवून घेतलेले आहेत. आता त्याचं मी असं देठ काढून घेते. तर बघा, या प्रकारे तुम्ही आम पन्ना म्हणजेच कैरीचं पन्ना जरूर बनवा. यामुळे आपल्या शरीरातील जी हीट आहे ती कमी होते आणि आपल्याला याचं स्वादसुद्धा खूपच छान लागतं. तुम्ही यावेळेस हे कैरीचं पन्ना जरूर बनवा. तर सगळं देठ काढून झालेलं आहे आणि आता कुकरमध्ये मी हे असे आंबे घालून घेतलेले आहेत. तर डायरेक्ट कुकरमध्ये तुम्ही असे आंबे घालून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला एक ग्लास एवढंच पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा, मी एक ग्लास इथं पाणी घातलेलं आहे. तर चला, आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि याला जेमतेम 3 ते 4 शिट्टी देऊया. त्यामध्ये आपले जे आंबे आहेत खूप छान शिजतील. तर कुकर चांगला थंड झाल्यानंतर मी याला असं खाली घेतलेलं आहे. तर बघा, आंबे असे छानसे शिजलेले आहेत, अजून थोडे गरम आहेत. तर चला, आपण काय करूयात, याला एका बाउलमध्ये असं काढून घेऊयात आणि यामध्ये आपण थंड पाणी घालून घेऊयात, म्हणजे आपले आंबे जे आहेत ते असे थंड होतील. तर बघा, अशा प्रकारे मी यामध्ये थंड पाणी घालून घेतलेलं आहे. एक 5 ते 10 मिनटं आपण याला यामध्ये सोडूयात, म्हणजे हे आंबे जे आहेत ते असे छानसे असे थंड होतील. तर बघा, या प्रकारे आपल्याला असं त्याचं सगळं सालपट काढून घ्यायचं आहे आणि त्याचा गर असा आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी त्याच पाण्यामध्ये असं गर काढून घेत आहे, म्हणजेच जेणेकरून हे सगळं एकदम लवकर थंड होईल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर बघा, मी असं त्याचं सालपट जे आहे त्याचा गरसुद्धा या प्रकारे काढून घेत आहे. तर चला, अशा प्रकारे सगळ्या आंब्याचं आपण असं गर काढून घेऊयात. तर बघा, जे आपली कोय असते म्हणजेच बी असते त्याचंसुद्धा आपण अशा प्रकारे सगळं गर काढून घेऊयात. तर चला, फटाफट आपण काढून घेऊयात. तर बघा, या प्रकारे मी असं काढून घेतलेलं आहे. चमच्याच्या सहाय्याने तुम्ही याला असं काढून घेऊ शकता, एकदम सोप्या पद्धतीने हे निघतं. तर चला, अशा प्रकारे हा सगळा गरमी याच बाउलमध्ये असा काढून घेतलेला आहे आणि थंडही सुद्धा छान झालेला आहे हे. तर बघा, खूप छान आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर चला, हा जो गर मी काढून घेतलेला आहे तो असा घट्टसर झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण याचं सगळं जे गर आहे ते यामध्ये घालून घेऊयात.
तर बघा, यामध्ये जेवढं मावेल तेवढं आपल्याला गर घालून घ्यायचं आहे. आता चला यामध्ये मसाले घालूयात. मसालामध्ये मी इथं घातलेला आहे 1 चमच बडीसोप आणि 1 चमचा आलं आणि इथं मी काळं नमक घातलेलं आहे म्हणजे सेंधा नमक, आणि इथं मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार, पुदिनाचे पाने घातलेले आहेत मी इथं, आणि तुम्ही यामध्ये 1 वाटी साखर घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तुम्ही चवीसाठी यामध्ये काळे मिरे घातले तरीही चालतील. तर बघा, ही पेस्ट अशी एकदम जाडसर बनलेली आहे. तुम्ही यावेळेस याला बारीक चाळणीने असं गाळूनसुद्धा घेऊ शकता. तर बघा, गाळून घेऊन तुम्ही याला 1 महिन्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे आपलं कैरी पन्न्याचंही प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्ही कधीसुद्धा पाणी घालून असं इन्स्टंट करू शकता. तर मी इथं थोडं साखर, मीठ आणि बेडगी मिरची अशी लावून घेतलेली आहे ग्लासला. तर बघा, ह्या ग्लासला तुम्ही मी अशी सजावटीसाठी लावून घेतलेली आहे. तर चला आता यामध्ये आपण जे बनवून घेतलं होतं ते यामध्ये असे घालून घ्यायचे. तर पहिला थोडेसे पुदिनाचे पाने मी घालून घेते. आईस क्यूब्स असतील तर तुम्ही आईस क्यूबसुद्धा घालून घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे आपण जे हे बनवलेलं गाढं मिक्सचर आहे ते आपण असं एक एक चमचा यामध्ये घालून घेऊयात. तर बघा, तुम्हाला असं ग्लासमध्ये घालणं शक्य नसेल तर तुम्ही एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळं मिक्सचर घालून पाणी घालून एकदम याला असं पातळ करून बाटलीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता, किंवा असं ग्लासमध्ये घालून वरून पाणी घालून तुम्ही तेव्हाचा तेव्हा असं चमच्याने हलवून त्यांना सर्व करू शकता. तर बघा, या प्रकारे आपल्याला असं हलवायचं आहे, म्हणजेच आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर बघा, आम पन्ना रेसिपी खूपच सोपी आहे. कुणीही कधीही आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही असं बनवू शकता. तर तुम्हीही आम पन्ना बनवा आणि Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching, thank you so much. तर बघा, वरच्या साईडला पुदिन्याचे असे पाने घालून मी त्याला सर्व केलेलं आहे. तर तुम्हीही बनवा, प्या आणि ही रेसिपी कशी बनली मला कमेंट्स करून जरूर सांगा. Thanks for watching, thank you so much. Please like, share and subscribe.